हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज सकाळी सकाळी लवकर साडेचार वाजता उठलेली, कारण शिवमच्या बाबांना लवकर जायचं होतं, त्यामुळे सकाळी सकाळी लवकर डबा बनवून वगैरे. मला सकाळी लवकर उठायला मजा का वाटते माहिती आहे का, सकाळी लवकर उठून स्वयंपाक होऊन जातो आणि मग दिवसभर खूप कमी काम असतं, कारण स्वयंपाकालाच बराच वेळ जातो आणि भांडी पण खूप पडतात दुपारच्या स्वयंपाकामध्ये. पण सकाळचा स्वयंपाक असतो ना, एक भाजी चपाती संपला विषय. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, भांडी कमी पडतात आणि कमी वेळात जास्त होतं स्वयंपाक, कारण भाजी एकच करायची असते जी डब्याला आणि घरी होईल. त्यानंतर चपात्याही मी तेव्हाच करून ठेवत असते. तर छान मस्त अशी कोबीची भाजी आणि छान अशा गरमागरम फुललेल्या चपात्या वगैरे माझ्या बनवून झाल्या होत्या. बघू शकता पाच वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि माझं जेवण ऑलमोस्ट बनवून झालेलं आहे. हिरव्या मिरचीची कोबीची भाजी मी बनवलेली आहे. त्यानंतर शिवमच्या बाबांसाठी डबा पॅक करून घेतला. भाजी बऱ्यापैकी थंड झालेली होती आणि आज एकाच टायमाचा डबा द्यायचा होता, त्यामुळे छोट्या डब्यातच दिलेलं होतं आणि तोंडी लावण्यासाठी लोणचं सोबत देत असते बऱ्याचदा, कारण काय होतं ना, भाजी नुसती भाजीच बऱ्याचदा आवडत नाही आपल्याला, त्यामुळे मग त्यासोबत लोणचं देत असते. त्यानंतर मग दोघांसाठी मस्त असा चहा करून घेतला, दोघांनी चहा सोबत घेतला. त्यानंतर शिवमचे बाबा ऑफिसला जाण्यासाठी निघाले. <clears throat> साधारण साडेपाच वाजता ते निघतात, सहाची ड्युटी असते त्यामुळे सकाळी साडेपाचला निघतात. त्यानंतर मग ते गेले, म्हणजे गेट वगैरे उघडून गेले की नाही ते बघण्यासाठी थांबलेले. तर म्हटलं तुम्हाला पण दाखवावं. खूप सकाळी लवकर गेलेले आहेत आणि आजूबाजूला पूर्ण अंधार आहे आणि लाईटिंग वगैरे तुम्ही बघू शकता. खरंच खूप छान वाटतो बरं का हा व्ह्यू बघण्यासाठी सुद्धा, अतिशय सुंदर व्ह्यू आहे हा सुद्धा. तुम्हाला हा व्ह्यू कसा वाटतोय हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतर म्हटलं अजून बराच वेळ आहे, साडेपाच वाजलेले आहेत आणि शिवमच्या शाळेलासुद्धा बराच वेळ आहे, त्यामुळे म्हटलं आता जरा वेळ आराम करावा अजून पण, कारण काम दुसरं नाही आहे काही, त्यामुळे मग चला मी आता झोपते आणि त्यानंतर भेटूयात काही वेळानंतर. तर सकाळी उठल्यानंतर मग रात्री खिचडी केलेली होती, ती बरीच शिल्लक होती आणि शिवमला खिचडी भरपूर आवडते, त्यामुळे मग त्याला नाश्त्यासाठी खिचडी करून दिली आणि त्यानंतर डब्याला लोणचं पोळी दिली. त्यानंतर त्याची तयारी करून घेतली, त्याच्या बॅग वगैरे त्याची बॅग वगैरे पॅक करून घेतली, पेन्सिल वगैरे सगळं चेक करून द्यायला लागतं, कारण आपण काय दिलेलं आहे त्याच्या बॅगमध्ये हे आपल्यालाच लक्षात ठेवायला लागतं. घरी आल्यानंतर ते सगळं परत चेक करायला लागतं. तर खिचडी गरम होती त्यामुळे तो म्हटला आई भरव मला, आणि शाळेत जा सोडायला आजी जाते वगैरे, त्यामुळे सकाळी थोडंसं म्हटलं आहे वेळ तर भरवावं त्याला. त्यानंतर तो शाळेत जाण्यासाठी निघाला. रोज त्याची आजी त्याला सोडायला जाते, घ्यायला जाते आणि त्या वेळात मी व्हिडिओ व्हॉइस ओव्हर करते, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती झालं असेल आत्तापर्यंत.
तर बघू शकताय दोघंही शाळेत चाललेत. आजी सोडून येईस तोपर्यंत म्हटलं आपण बाकीची कामं आवरावीत, जी रेग्युलर काम आहे. पण काय होतं ना, मी जसं की बाकीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, रोजच्या रोज थोडं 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 थोडा पसारा होत जातो आणि त्याचा प्रचंड पसारा होतो आणि तो पसारा खूप जास्ती इकडे तिकडे पडल्यासारखा वाटतो. त्यामुळे म्हटलं आज थोडं थोडं आहे तर ते थोडं थोडं सगळं आवरून घ्यावं. तर टेबलवरती जेवढा पसारा होता तो आवरून घेतला. शिवम आत्ता आत्ता आहे ना बऱ्यापैकी कागदांपासून खूप काही काही करत असतो, त्यामुळे ते कागदं कागदं पूर्ण घरभर कागदं होती. त्यानंतर मशीनवरही बऱ्यापैकी सामान पडलेलं होतं. त्यामुळे म्हटलं काय होतं ना, घरात जे ठेवायला जितकी जागा असेल ना तितकं सामान तिथे ठेवलं जातं असं होतं. माझ्याकडनं तर बऱ्याचदा होतं, म्हणजे जागच्या जागी ठेवण्यापेक्षा जिथं दिसते जागा तिथे ठेवलं, जिथं दिसते जागा तिथे ठेवलं. तर सगळा पसारा वगैरे आवरला. त्यानंतर बेडशीट वगैरे नीट करून घेतलं. त्यानंतर किचनवरती सुद्धा सकाळी जे स्वयंपाक वगैरे केलेला होता ते सगळं तसंच ठेवलेलं होतं, मी सकाळी आवरलं नाही. आणि रॅकवरती सुद्धा थोडं थोडं इकडे भांडे तिकडे इकडे झालेले होते, त्या भांडे सगळे आवरून घेतले. म्हणजे पसारा कमी वाटतो त्यासाठी. कारण काय होतं ना, एक एक म्हणजे किचन आवरण्यासाठी एक दिवस, हॉल आवरण्यासाठी एक दिवस, बेडरूम आवरण्यासाठी एक दिवस, असं सेपरेट सेपरेट वेळ द्यायला लागत नाही. आज मग थोडासा वेळ होता, स्वयंपाक झालेला होता, म्हटलं आज दुपारी दिवसभर काही काम नाही आहे, तर मग मी आज सगळं किचनमधलं जे थोडं थोडा पसारा झालेला होता तो सगळा आवरून घेतला. आजचा व्हिडिओ तुम्हाला दोन पार्टमध्ये मिळेल, एक पहिला पार्ट आणि दुसरा पार्ट. हा पार्ट जर तुम्ही बघत असाल तर दुसरा पार्टसुद्धा आवर्जून बघा. मी काय काय केलेलं आहे ते मी तुमच्यासोबत सगळं शेअर करणार आहे. पण तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर रॅक वगैरे आवरून झाल्या माझ्या. त्यानंतर रॅकमध्ये ट्रॉलीमध्ये असलेले छोटे छोटे भांडे लावून घेतले. त्यानंतर थोडेसे भांडे घासायचे होते. त्यानंतर किचन साफ करायचं होतं. रात्री मी ऑलमोस्ट सगळं आवरून ठेवते, त्यामुळे फार असं काही भांडे भांडे आहेत असं नाही आहे. फक्त सकाळी दूध गरम केलेलं, भाजी केलेली, त्यानंतर खिचडी गरम केलेली आणि खिचडीचा कुकर, ह्या दोन तीन गोष्टी होत्या फक्त वरती. तर म्हटलं तो पण पसारा आवरून घ्यावा, म्हणजे दिवसभर आपण फ्री राहतो आणि इतर कामही आपल्याला आवरता येतात. तर बघू शकताय माझा बाकीचं सगळा पसारा आवरून झाला, भांडे लावून झालेले होते. आता भांडे घासायचे होते मला, मग म्हटलं चला ते पण सगळं आजचं पूर्ण रुटीनच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. कारण प्रत्येक आत्ता तुम्ही जे माझा व्हिडिओ बघत असाल ना तर तुम्ही सर्वसामान्य गृहिणी असाल, त्यामुळेच माझा व्हिडिओ बघताय किंवा माझा व्हिडिओ बघण्यासाठी वेळ देताय, तर माझ्या जवळचे कोणीतरी असाल. तर मैत्रिणींनो, ही सगळी कामं आपण करतो आणि आपल्या रोजच्या आयुष्यातलं हे रुटीन झालेलं आहे. भा धुणं, भांडे, फरशी, घर, झाड, पूस हे ह्या सगळ्या गोष्टी रुटीनमध्ये आहेत. त्यामुळे वेगळं आपण असं काही करतोय असं नाही आहे आणि वेगळं करण्यासाठी पण काही नाही आहे. तर आहे तेच अगदी मन लावून छान असं केलं तर ते अतिशय उत्तम आणि सुंदर असं होतं असं मला वाटतं. त्यामुळे जे आहे ते मी अगदी छान प्रकारे करण्याचा प्रयत्न करते. आणि मी जसं की आधीही तुम्हाला सांगितलेलं आहे की हे दोन तीन महिने झालं मी माझी कामं वेळच्या वेळी करण्याचा प्रयत्न करते. मग ते किती होत आहेत ते माहीत नाही, पण प्रयत्न तर मी शंभर टक्के करते आहे. कारण सगळे म्हणजे असं ऐकलं आहे मी, जिथे जिथे हात फिरतो तिथे तिथे लक्ष्मी राहते, त्यामुळे सगळीकडे हात फिरून सगळं स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे लक्ष्मी राहील घरात व्यवस्थित. तर ऑलमोस्ट सगळी भांडी घासून झालेली होती. त्यानंतर किचनचं सिंक वगैरे मी स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर रात बऱ्याचदा जे किचन पुसायचे फडके असतात ते मी रात्रीच घासून सुकत घालते, म्हणजे सकाळी दिवसभर यूज करता येतात, नाहीतर ते असं चिकट होतात आणि ते होऊ द्यायचे नसतात मला. त्यानंतर काल गॅस सिलेंडर संपलेला, त्यामुळे सिलेंडर काढला होता आणि मग लगेच डबल पसारा होतो परत सगळा. म्हटलं तो गॅलरीतला आवरून घ्यावा, पण माझ्या ह्या गॅलरीमध्ये कॅमेरा सेट करण्यासाठी अशी वेगळी अशी जागा नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला डिटेलमध्ये नाही दाखवू शकत ते. त्यानंतर फ्रीजवरती पण बऱ्यापैकी थोडासा पसारा झाला होता, ते सगळं आवरून घेतलं. त्यानंतर वॉश बेसिनजवळ असलेला पसारा आवरून वॉश बेसिन वगैरे स्वच्छ करून घेतलं. छोट्या छोट्या गोष्टी आवरण्याचा मी आता प्रयत्न करते. पहिले काय व्हायचं माहिती आहे का, आठ पंधरा दिवस खूप भरपूर सारा पसारा व्हायचा आणि मग मी डिटेलमध्ये सगळं आवरत बसायचे. पण आता तसं नाही करते. छोटं छोटं काही झालं की लगेच तिथल्या तिथे आवरून मोकळे होते. त्यानंतर म्हटलं आता बेडरूम आवरून घ्यावं. तुम्हाला माहिती असेल की लास्ट वीकमध्येच मी बेडरूम क्लिनिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तरीसुद्धा पसारा होतोच. घर आहे तिथे पसारा होतोच, प्रत्येकाच्या घरात होतो, कोणाच्या घरात होत नाही असं नाही आहे. पण बरेच का गोष् बऱ्याच गोष्टी बरीच कामं सांभाळून आपण जेव्हा ह्या गोष्टी करत असतो, खरं तर मला माहिती आहे की मी जॉब वगैरे करत नाही आहे, पण मी बऱ्या अशा बऱ्याच गोष्टी करते आहे की ज्याच्यामधून वेळ काढून मी या सगळ्या गोष्टी करते आहे. आणि आत्ता तर असं झालं आहे ना की हेच माझं काम आहे, म्हणजे कामं करणं, व्हिडिओ बनवणं, ते एडिट करून तुम्हाला दाखवणं हेच माझं काम आहे. त्यामुळे आवर्जून आणि आवडीने मी ह्या सगळ्या गोष्टी करत असते आता. त्यामुळे मला असं वाटते की तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट करावा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावे. व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर मला एक कमेंट करून नक्की सांगावे की ताई तुमचे व्हिडिओज मला आवडतात ते, आणि माझ्या व्हिडिओमध्ये काय चेंजेस हवेत ते सुद्धा मला नक्की सांगावे, म्हणजे मला प्रोग्रेस करण्यामध्ये मदत होईल, काहीतरी क्लॅरिटी क्वांटिटी काय असेल ते चेंज करण्यामध्ये मला मदत होईल तुमच्या सगळ्यांची. तर मैत्रिणींनो, ऑलमोस्ट माझे सगळे कपडे वगैरे आवरून झालेले होते. बघू शकता या पद्धतीने मी सगळा पसारा आवरून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मला झाडू, फरशी आणि इतर कामंसुद्धा करायची आहेत आणि ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझा घराचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला आहेत का? जर घराचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर मी होम टूरचा व्हिडिओ आधी बनवलेला आहे आणि त्यानंतर माझ्या घरात भरपूर सारे चेंजेस झालेले आहेत, ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन, पण मी ते नेक्स्ट पार्टमध्ये करणार आहे. त्यामुळे व्हिड पुढचा येणारा व्हिडिओ नक्की बघा. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.